लोकसभा उस्मानाबाद चाळीस या ठिकाणी उमेदवारी अर्ज पक्षाच्या अधिकृत भरलेला आहे आज संपूर्ण देशभरामध्ये दे जे साठ सत्तर वर्षाचं शासन आणि त्या विरोधात लोकांनी मागच्या वेळी दोन हजार चौदा पासून बीजेपीच्या हातात प्रचंड बहुमताचं दिलेलं सरकार या दोन्ही सरकारांनी जनतेची केलेली लूट दिशाभूल आहे आणि त्या विरोधात आता आपण ही निवडणूक जनतेची निवडणूक विरोधात सत्ताधाऱ्यांच्या अशी ही निवडणूक असणार आहे आणि काँग्रेसचे सरकार आणि बीजेपीचं सरकार ज्या ज्या काळामध्ये होतं त्यांनी कशा पद्धतीनं या ठिकाणी भ्रष्टाचार केला कशा पद्धतीनं जनतेच्या हक्काच्या मागण्या त्या ठिकाणी डावलल्या गेल्या त्यामुळे या देशामध्ये मोठ्या प्रमाणात बेरोजगारी वाढलेली आहे कुठलेही आश्वासन आजपर्यंत काँग्रेस बीजेपीच्या सरकारनं या ठिकाणी दिलेली आहे पूर्ण केली नाहीत आणि त्यामुळे ही अवस्था आज झाली की प्रचंड प्रमाणात बेरोजगारी आहे या ठिकाणी आर्थिक निकषावर जर विचार केला तर आज बघतोय आपण संपूर्ण देशामध्ये इलेक्ट्रिकल बॉम्बच्या माध्यमातून बहुजन समाज पार्टी ही एकमेव पार्टी आहे की जी जनतेच्या पैशावर चालणारी पार्टी आहे परंतु काँग्रेस असेल बीजेपी असेल किंवा इतर सगळे पक्ष जवळपास पंचवीस पक्ष हे त्या उद्योगपती बांधवलदाराच्या पैशावर चालणारे पक्ष आहेत परंतु बहुजन समाज पार्टी हा तिसऱ्या नंबरचा राष्ट्रीय पक्ष आहे आणि संपूर्ण देशभरात स्वतःच्या बाळावर आज संपूर्ण संपूर्ण देशभरामध्ये दे। पाचशे पंचेचाळीस जागा या ठिकाणी बहुजन समाज पार्टी लढवत आहे आणि ही जनतेची लढाई घेऊन आज आपण या ठिकाणी उस्मानाबादच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी लढत आहोत या ठिकाणी सर्वसामान्य जनतेनं आपल्याला या ठिकाणी मला आवाहन करायचं आहे ते भारतीय संविधानात धोक्यात आलेला आहे आणि या सत्ताधाऱ्यांनी तुमची कशी लूट केली आहे जनतेची कशी लूट केली आहे ह्याचा आपण या ठिकाणी आढावा घेऊन त्यांना उत्तर म्हणून या ठिकाणी या येणाऱ्या सात तारखेला आपण मतदान बहुजन समाज पार्टीच्या हातीवर हाती चिन्हावर आपला करायचं आहे आणि खऱ्या अर्थानं या देशामध्ये पहिल्या वेळेस बहुजनाचं राज्य जनतेचं राज्य या ठिकाणी आपला सात स्थापित करायचं कारण उद्योगपती म्हणून पैसा घेतलेल्या या सरकारने आजपर्यंत काम ह्या उद्योगपतीच केलं आजपर्यंत फक्त उघड झालेलं नव्हतं आम्ही वेळोवेळी सांगत होतो की इतर पक्ष काँग्रेस राष्ट्रवादी बीजेपी सेना हे जे काही पक्ष आहेत हे भांडवलदाराच्या पैशावर चालणारे पक्ष आहेत त्यांची धोरण भांडवलदारी आहेत दा दार्जिने आहेत परंतु आता सुप्रीम कोर्टाच्या निर्देशामुळं हे उघड झालं की कुठल्या कुठल्या पक्षाने किती किती हजार कोटीचा निधी कुठल्या कुठल्या उद्योगपतीकडून घेतलेला आहे म्हणजे उद्योगपतींना ज्यावेळेस त्यांनी पैसे दिले यांच्या पक्षाला त्यावेळेस त्यांनी त्यांना वेगवेगळे गुस्ती देऊन वेगवेगळ्या टेंडर देऊन त्यांचं भलं करण्याचं काम केलेलं आहे शेतकरी आमचा शेतमजूर असेल यांच्या पाच हजार दहा हजाराचे कर्ज असतील त्याला बेबाकी दिली जात नाही आमच्या सुशिक्षित बेरोजगार रोजगार मागत असतो बँकेकडे कर्ज मागण्याचा प्रयत्न करतोय त्यावेळेस त्याला सिबिलच्या नावाखाली जात आहे परंतु मोठमोठे मुट भांडवलदार त्यांना हजारो कोटीचे कर्ज माफ केलंय आणि ते कुठलाही गाजावाजा न करता अशा पद्धतीने ही खऱ्या अर्थाने जनतेची पिवणूक जी आजपर्यंत होत आलेली आहे त्याला रोखण्यासाठी बहुजन समाज पार्टी मायावतीची राष्ट्रीय कॉर्डिनेटर आकाश आनंद साहेब आणि आम्ही या ठिकाणी संपूर्ण देशभरामध्ये हा लढा उभा केलेला आहे त्यांच्या पाठीशी आता या देशभरातील बहुजन समाज मोठ्या प्रमाणात उभा राहिलेला आहे परवाच बहीण महावतीजी नागपूरला आलेला आहेत त्यांनी या ठिकाणी आव्हान आपल्याला जनतेला केलेलं आहे की जनतेची लढाई आपण बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून लढावी बहुजनाचं सरकार या ठिकाणी प्रस्थापित करावं तेवढं या ठिकाणी मी आपल्याला आवाहन करतो जय हिंद जय भारत